नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. श्रावण महिना जल, वारा, आकाश आणि भक्तीने भारलेला काळ आणि त्या महिन्यात येणारे सोमवार शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र दिवस. पण असा प्रश्न अनेकांना पडतो का म्हणतात की श्रावण सोमवाराला व्रत केल्यास मनोकामना पूर्ण होते. याच गूढ आणि रहस्याचा उलगडा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. श्रावण महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व असे आहे. श्रावण हा शुद्ध सात्विक ऊर्जा असलेला महिना मानला जातो. याच काळात देवांच्या पूजनासाठी निसर्गात अनुकूलता असते. पुराणानुसार समुद्रमंथनातून निघालेल्या कालकूट विषाचे पान केवळ भगवान शंकरांनी केले आणि त्या तप्त वेळेस संपूर्ण सृष्टीसाठी त्यांनी आपल्या कंठात विष धरले, म्हणूनच त्यांना नीलकंठ असे म्हणतात. त्यांचे ताप शांत करण्यासाठी देव, ऋषी व भक्तांनी त्यांच्यावर जलाभिषेक सुरू केला. याचप्रमाणे आजही श्रावण महिन्यात शिवलिंगावर जलार्पण आपण करतो. सोमवारचा शिवाशी संबंध काय आहे? तर सोम म्हणजे चंद्र. चंद्राला शंकर आपल्या जटेत धारण करतात, म्हणून सोमवार हा शंकराचा वार मानला जातो. सोमवार उपवास, शिवपूजा, रुद्राभिषेक, बिल्वपत्र अर्पण करणे यामध्ये शिवभक्तांचा विश्वास आहे की या दिवशी केलेली पूजा विशेष फलदायी ठरते. म्हणून श्रावण सोमवार विशेष, कारण यामध्ये चंद्र आणि शिवाची एकात्मता आहे. मनोकामना पूर्ण होण्यामागील तत्त्वज्ञान काय आहे ते आपण पाहूया. श्रावण सोमवाराला केलेल्या उपवासामुळे मनाला शांती मिळते, मन स्थिर होते आणि इच्छांची स्पष्टता निर्माण होते. जेव्हा आपण संयम, भक्ती आणि श्रद्धेने पूजा करतो तेव्हा आपले मनोबल वाढते. अशा स्थितीत आपण आपल्या मनोकामनांची पूर्तता करण्यासाठी योग्य निर्णय घेतो. शिव हा आशुतोष आहे, म्हणजे अल्पपूजेतही प्रसन्न होणारा देव आहे. म्हणून जर भक्ती शुद्ध असेल तर तो लवकरच कृपा करतो. श्रावण सोमवारची व्रत पद्धती काय आहे ते आता पाहूया. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. शिवलिंगावर जल, दूध, मध, दही, साखर, तूप यांचा अभिषेक आपण करू शकतो. बिल्वपत्र, कुशा, दुर्वा, आकड अर्पण करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्यतो एक माळा म्हणजेच 108 वेळा जप करावा. दिवसभर उपवास करावा. फळाहार, दूध किंवा पाणी घेतले जाते उपवासात आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी हा उपवास करावा. संध्याकाळी शिवाची आरती आणि व्रतकथा वाचन करावे.
श्रद्धा आणि नियमाचे सामर्थ्य काय असते? तर कोणतेही व्रत केवळ कर्मकांड नसते, तर त्यामागे श्रद्धा आणि नियमांचं सामर्थ्य असतं. जेव्हा आपण 4 किंवा 5 सोमवार श्रद्धेने आणि संयमाने पाळतो, तेव्हा आपली एकाग्रता आणि इच्छाशक्ती मजबूत होते. यामुळेच म्हणतात, श्रावण सोमवार व्रताने मनोकामना पूर्ण होते, कारण आपण स्वतःच त्यासाठी योग्य बनतो, योग्य होतो. शिव केवळ वरदायक नाही, तर मार्गदर्शकही आहे. अनुभव आणि भक्तांची मते आपण पाहूया. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात की श्रद्धेने, नियमाने श्रावण सोमवार पाळल्यास जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात किंवा घडतात. श्रावण सोमवार हे केवळ व्रत नाही, ते एक साधना आहे. शिवाची भक्ती ही मनोबल वाढवते, आत्मशुद्धी करते आणि आपले आयुष्य एका शुभ मार्गाकडे घेऊन जाते. मनोकामना पूर्ण होतात, कारण आपण स्वतः त्या योग्यतेकडे वाटचाल करतो. श्रावण सोमवारचा उपवास करताना या प्रमुख 7 चुका आपल्याला टाळायच्या आहेत. पहिली आहे चुकीच्या कारणासाठी उपवास करणे. उपवासाचा उद्देश आहे आत्मशुद्धी, मनशांती आणि भगवान किंवा प्रभूशी जवळीक. पण बरेचदा आपण उपवास केवळ इतरांकडे दाखवण्यासाठी किंवा केवळ एखाद्या इच्छेसाठी करतो. हे उपवासाचे आध्यात्मिक स्वरूप नष्ट करतं. उपवास करताना प्रामाणिक श्रद्धा ठेवावी. तो एक अंतर्मुख प्रवास आहे, केवळ वर मिळवण्याचं साधन नाही. दुसरं आहे उपवासात फक्त अन्नाचं टाळणं किंवा विचारांवर नियंत्रण न ठेवणं. उपवास म्हणजे केवळ खाणं सोडणं नाही, तर मन, वाणी आणि आचार शुद्ध करणं. अशुद्ध विचार, गप्पा, टीका, राग हे उपवासाच्या दिवशी आपण टाळणं महत्त्वाचं आहे. उपवासाचा खरा परिणाम विचारांवर नियंत्रण ठेवण्यात आहे. जिभेचा उपवास जितकाच महत्त्वाचा, तितकाच मनाचा उपवाससुद्धा महत्त्वाचा आहे. तिसरा आहे संपूर्ण दिवसभर उपाशी राहणं आणि संध्याकाळी अति खाणं. खूप वेळ उपाशी राहून एकदम जास्त खाल्लं तर ते शरीराला त्रासदायक ठरतं. उपवासामध्ये हलका आहार, फळं, दूध, पाणी, साबुदाणा यांचे संतुलित प्रमाणात सेवन योग्य प्रकारे आपण करतो. शिवसाधनेला शरीराची स्थिरता आवश्यक असते. चौथा नियम म्हणजे नियम न पाळता फक्त उपवास करणं. फक्त खाणं टाळणं म्हणजे व्रत नाही. सकाळी उठणं, स्नान, मंत्रजप, शिवपूजन, संध्याकाळची आरती हे सगळं उपवासाचे अंग आहेत. नियमाविना साधना प्रभावहीन होते. दिवसाचं वेळापत्रक आधी ठरवा आणि शक्य तेवढं पाळा.
पाचवं म्हणजे शिवपूजेचं स्वरूप समजून न घेता कर्मकांड करणे. काही जण फक्त पूजा साहित्य घेऊन मंत्र न समजता उच्चार करतात. हे भक्तीपेक्षा एक यांत्रिक प्रक्रिया बनतं. शिवपूजेमध्ये भाव महत्त्वाचा असतो. जरी मंत्र न जमले तरी प्रेमाने ओम नमः शिवाय हा जप करा, खूप मोठं पुण्य मिळतं. सहावी चूक म्हणजे मोबाईल, TV, social मीडियामध्ये वेळ घालवणे. हे एक अतिशय सामान्य पण गंभीर चूक आहे. उपवासाचा दिवस म्हणजे मनाला विश्रांती देण्याचा दिवस. मोबाईल, TV, gossip या गोष्टी मन अस्थिर करतात. त्याऐवजी नामस्मरण, वाचन, शांतता हे अधिक उपयुक्त असते. सातवी चूक म्हणजे दुसऱ्यांचा उपहास करणे, अहंकार बाळगणे. मी उपवास करते किंवा मी उपवास करतो, तू नाही करत. मी इतकी भक्ती करते किंवा मी इतकी भक्ती करतो, असा भाव उपवासाचे पुण्य आपले कमी करतो. शिवभक्ती म्हणजे नम्रता. अहंकार ठेवल्यास साधना फोल जाते. उपवासाचा एक भाग म्हणजे इतरांना मदत करणे, सहानुभूती ठेवणे. उपवास हा आत्मशुद्धीचा मार्ग आहे. जर आपण हे 7 चुका टाळू शकलो तर श्रावण सोमवार आपल्या जीवनात खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवतो. आता पाहूया शिवमंत्राची ताकद आणि श्रावणात प्रभावी जप कसा करावा. शिवमंत्र हे केवळ शब्द नाहीत, तर ते आहेत एक अदृश्य ऊर्जा, एक दिव्य शक्ती. श्रावण महिन्यात याच मंत्रांची ताकद 1000 पटीने वाढते. आता पाहूया शिवमंत्राचे रहस्य आणि श्रावणात प्रभावी जप कसा करावा आणि संपूर्ण आयुष्य बदलून टाकणारी ही साधना कशी आहे. तर पहिले शिवमंत्र म्हणजे काय? मंत्र म्हणजे मनाला त्राण देणारा ध्वनी. शिवाचे मंत्र म्हणजे विश्वातील सर्व कंपनांना संतुलित करणारे ध्वनी तत्व आहेत. हे मंत्र मन, शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करतात. मुख्य शिवमंत्र म्हणजे ओम नमः शिवाय, महामृत्युंजय मंत्र, नंतर ओम त्र्यंबकम यजामहे, शिव पंचाक्षरी मंत्र. श्रावण महिन्यात मंत्र जप का प्रभावी ठरतो? तर श्रावण महिन्यात निसर्गाचं वातावरण सात्विक आणि ऊर्जायुक्त असतं. या महिन्यात जलतत्व, चंद्रतत्व आणि शिवशक्ती प्रबळ असते. त्यामुळे या काळात केलेले जप लवकर सिद्ध होतात. मंत्र जपाचं फळ अनेक पटींनी वाढतं. याला कालबळ असे म्हणतात. या काळात एक मंत्र घेऊन त्याचा भक्तिभावाने नियमित जप करावा.
आता पाहूया जप करताना पाळावयाचे नियम. सकाळी अथवा संध्याकाळी जप करणे उत्तम असते. स्नान करून स्वच्छ वस्त्र आपण घालावे. शांत पवित्र जागा निवडावी. आसनावर बसून पाठ सरळ ठेवावी. माळ वापरल्यास रुद्राक्षाची माळ सर्वोत्तम असते. प्रत्येक जप समर्पण भावनाने ध्यानस्थ होऊन करावा. किती वेळ आणि किती वेळा जप करावा? तर सुरुवात दररोज 108 वेळा म्हणजे एक माळ जप करावा. साधना वाढवायची असेल तर 5 माळा आपण जप करू शकतो. आणि सातत्य आणि शुद्ध भावना ही मंत्राची खरी सिद्धी आहे. मंत्र जप करताना टाळावयाच्या चुका: मोबाईलवर बघत जप करणे टाळावे. गडबडीत घाईघाईने मंत्र म्हणणे टाळावे. ध्यान न देता केवळ मोजणीसाठी जप करणे टाळावे. जप करताना दुसऱ्यांची टीका, बोलणं यामध्ये गुंतू नये. शुद्ध उच्चार न करणे. भावना आणि उच्चार दोन्ही शुद्ध ठेवावीत. शिवमंत्र म्हणजे ब्रह्मांडाशी जोडणारी एक अदृश्य दोरी आहे. श्रावण महिन्यात या दोरीला अधिक बळ मिळतं. जप करावा, पण शुद्ध भावना, सातत्य आणि श्रद्धेसह करावा. शिव तुम्हाला निश्चितच कृपा करतील. आता पाहूया श्रावणातील 4 सोमवार आणि त्यांचे 4 उपाय जे आपले आयुष्य बदलून टाकतात. श्रावण महिन्यातील सोमवार हे केवळ व्रताचे दिवस नसून त्या दिवशी केलेली भक्ती आपलं नशीब बदलू शकते. पण जर तुम्ही प्रत्येक सोमवारसाठी खास उपाय केले तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. पहिला सोमवार म्हणजे माफी आणि मनशुद्धीचा. सर्वप्रथम आपण आपल्या चुकांची आणि पापांची मनापासून क्षमा याचना केली पाहिजे. शिव हा करुणेचा सागर आहे. त्यांच्यासमोर प्रामाणिकपणे माफी मागितली तर ते क्षमा करतात. उपाय आहे फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप रोज करावा आणि शिवलिंगावर दूध आणि गंगाजल अर्पण करावे. आणि जर हे नसेल तर शिवलिंगावर आपले जलाने अभिषेक करावा. हात जोडून म्हणावे, हे भोलेनाथा, मी केलेल्या सर्व चुका आणि अज्ञान याला क्षमा कर. हा उपाय तुमचं अंतःकरण शुद्ध करतो आणि पुढील उपायांसाठी जागा तयार करतो. दुसरा सोमवार आहे इच्छा व्यक्त करण्याचा आणि इच्छा व्यक्त करावी आणि श्रद्धेने मागावे. आपल्या इच्छा दडवून न ठेवता त्या भोळ्या शंकराजवळ समर्पण भावाने व्यक्त कराव्यात. तो आशुतोष आहे, लवकर प्रसन्न होतो. उपाय आहे एका पाण्याच्या तांब्यामध्ये तुमच्या इच्छेचा संकल्प करा. तो जल शिवलिंगावर अर्पण करताना तुमच्या इच्छेची प्रामाणिक प्रार्थना करा. ओम शिवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तुम्ही भावनेने प्रार्थना केलीत तर नक्कीच शिव ती ऐकतो असा अनुभव आहे.
तिसरा सोमवार आहे दान, सेवा आणि नम्रतेचा. फक्त इच्छाच न मागता आपण इतरांसाठी काहीतरी द्यावं हेही महत्त्वाचं आहे. शिवाची सेवा म्हणजे दीन दलित गरजूंची सेवा. उपाय आहे, एखाद्या गरिबाला अन्नदान करावे किंवा वस्त्रदान करावे किंवा आता पावसाळा असल्यामुळे छत्री, चप्पल आपण दान करू शकतो. एखाद्या मंदिरात स्वयंसेवा करा, पाणी वाटा, साफसफाई करा. त्या दिवशी अहंकार पूर्णतः सोडून नम्रतेने राहा. अशा दान आणि सेवेने तुमच्या कर्माला शुद्धी मिळते आणि देवकृपेची पात्रता वाढते. चौथा सोमवार आहे पूर्ण समर्पण आणि आभार प्रकट करण्याचा. शेवटच्या सोमवारला आपण मागण्यांपेक्षा कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. मनापासून त्यांचा आभार मानलं पाहिजे, मिळालेल्या गोष्टीसाठी आणि न मिळालेल्या गोष्टीसाठीही. उपाय आहे, शिवाच्या मूर्तीसमोर बसून 5 मिनिटं डोळे बंद करावेत. ओम नमः शिवायचा मृदू जप करावा. त्याला फुलं, फळं, बेल अर्पण करावीत आणि शांतपणे म्हणावे, हे शंकरा, हे महादेवा, तू जो आहेस त्यासाठी मी कृतज्ञ आहे. ही अवस्था म्हणजे शुद्ध भक्ती आणि यामुळेच सर्व मनोकामना सहज पूर्ण होतात. श्रावण सोमवार म्हणजे केवळ उपवास नव्हे, ती आहे एक साधना. जर तुम्ही ही 4 चरणांची वाट चोखंदळ पायांनी चाललीत तर तुमचे जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, तुम्हालाही यावर्षी श्रावण सोमवार व्रत करण्याचा निर्धार असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट्समध्ये लिहा आणि आपल्या सर्व शिवभक्तांना मित्रांसोबत हे व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हर हर महादेव. धन्यवाद.